नफरत की बाजार में मोहब्बत की दुकान म्हणत राहुल गांधी सध्या भारत जोडो न्याय यात्रा काढतायत. नाशिकमध्ये राहुल गांधी जेव्हा पोहोचले तेव्हा त्यांच्या सभेदरम्यान एक अशी घटना घडली ज्यावरून भाजपनं त्यांना ट्रोल करायला सुरुवात केली. राहुल गांधींनी विठ्ठलाचा अपमान केलाय अशा आशयाच्या पोस्ट भाजपकडून शेअर केल्या गेल्या. भाजप महाराष्ट्रनं एक ट्विट केलंय, त्यात काय म्हटलंय ते आधी बघा. विठू माऊलीचा करुणी अपमान, थाटतोय हा मोहब्बतचं दुकान. राहुल गांधींनी आज कहर केला, महाराष्ट्रातल्या पुण्यभूमीत येऊन विठू माऊलीचा अपमान केला, त्यानंतर खोटं रेटून जनतेचाही अपमान केला. राहुल गांधी, तुम्हाला न दिसलेला विकास देशातील जनता अनुभवते. तुम्ही मात्र आजही साठ वर्षांपूर्वी तुमची आजी ज्या प्रकारे भाषणं ठोकायच्या त्याच प्रकारे तुम्हीही भाषणं ठोकताय. इतिहास साक्षी आहे की इंग्रजांप्रमाणे फोडा आणि राज्य करा हा कायम काँग्रेसचा अजेंडा राहिलाय. मात्र राहुल गांधी, याद राखा, तुमचा हा खेळ महाराष्ट्रात रंगणार नाही, कारण हे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. इथे अठरा पगड जाती गुण्यागोविंदानं राहतात, त्यामुळं तुमची विचारधारा आमच्यावर लादू नका. आता बीजेपीनं हे ट्विट करत त्यासोबत एक व्हिडिओही पोस्ट केलाय. त्यामध्ये राहुल गांधी विठ्ठलाची मूर्ती घेत नाहीत असं दिसून येतंय. मात्र तसं घडलंय का हे आपण बघूया.
यानंतर बाजार समितीतर्फे सभापती संजय दगडू जाधव हे राहुल गांधीजींचं स्वागत करतील. या फेट्याचा कार्यक्रम झाल्यानंतर संजय दगडू जाधव हे बाजार समितीतर्फे सभापती जे आहेत ते राहुलजी गांधी यांचं स्वागत करतील. संजय दगडू जाधव.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर असं लक्षात येतंय की राहुल गांधींनी विठ्ठलाची ही मूर्ती घेतली आहे आणि ती मूर्ती घेऊन बॉडीगार्डकडे दिली आहे.
बीजेपी महाराष्ट्राच्या याच ट्विटला महाराष्ट्र काँग्रेसनं उत्तर दिलंय. पूर्ण व्हिडिओ ट्विट करत महाराष्ट्र काँग्रेसनं असं म्हटलंय, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदय बंदीखाना केला आत विठ्ठल कोंडीला, शब्द केली जडाजुडी, विठ्ठल पायी घातली बेडी, सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतीला आला. आम्ही शब्दाचे पुजारी, हे तर रामाचे व्यापारी. ही संत जनाबाई यांच्या अभंगाची ओळ भाजपवाल्यांसाठी तंतोतंत लागू पडते. पक्ष तोडण्यापासून ते एखादा व्हिडिओ कसा तोडून मोडून सादर करायचा यातच भ्रष्ट भाजपा आणि त्यांचं चाळीस पैसे I T sale धन्यता मानत राहतं. राहुलजींनी विठोबाच्या मूर्तीसोबत जो मान सन्मान त्यांना मिळाला तो सर्व स्वीकारला, पण त्यांचा हा व्हिडिओ बीजेपी महाराष्ट्र या चाळीस पैसे पेजने चुकीच्या पद्धतीने सादर केला. तुम्ही तर राम मंदिर उभारून सुद्धा देव बाटवला आहे. देवाचा व्यापार करणं हे काँग्रेसवाल्यांच्या रक्तात नाही, पण देवाच्या नावाने देशात राजकारण करणं, समाजात फूट पाडणं हे भाजपवाल्यांच्या नसानसात आहे. त्यामुळं आता तरी ही संकुचित वृत्ती सोडा, नाहीतर ज्या दिवशी देव कोपला तेव्हापासून तुमचा वाईट काळ सुरू झालाच असं समजा, असं काँग्रेसनं बीजेपीला उत्तर दिलंय. दरम्यान आता हे प्रकरण कुठवर जाऊन पोचतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.